आमचे एक कुठे सांगायचं. पहिला चरण आहे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे. याला सहज लहरी आलं त्या. मला म्हणलं तुला कळलं का रे, भागवत सप्ताह नुकता झाला होता. म्हणाला आपलं श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, तो अर्थ कळला? म्हणलं काय देवाला नाव आहे, त्यात गूढार्थ आहे, लक्षार्थ निराळा, शब्दार्थ निराळा, वाक्यार्थ निराळा आणि स्थूल अर्थ निराळा. लक्षार्थ फार निराळा आहे. तर म्हणजे तुला कळलं का? म्हणजे श्री आहे श्रीराम शक्ती, श्री याचा अर्थ शक्ती ही कशी आहे? तर कृष्ण आहे. हा, कृष्ण म्हणजे वक्र आहे, कृष्णाची वागणूक नेहमी वक्र, काळा, आत काळा बाहेर काळा. कृष्णाचं सबंध राजकारणी का आणि रामा सरळ सरळ धोपट का, जे चालले चालले रस्ता इकडे लागला माहित नाही. आणि कृष्ण म्हणजे काहीतरी कुटील करून ठेवणार, परिणाम चांगला पण काहीतरी करणार. म्हणून मी याला विचारला याला की राम अवतार अंश अवतार आणि कृष्ण पूर्ण अवतार हे काय गडबड आहे? तसं नाही म्हणाले. कृष्णाचं वागणं जे आहे त्याच्यात व्यभिचाराचे आळ आहे, त्यात चोरीचे आळ आहे, त्यात अमुक आहेत, नाना, हे ज्याला खरं वाटत नाही, कृष्ण हा काही कुटील करत नाही असं ज्याला वाटतो तो भक्त पूर्ण असा अर्थ आहे. कृष्ण पूर्ण अवतार असं नाही, तो पूर्ण कृष्ण अंश अवतारच आहे. कारण इतकं होऊन गोंधळ होतो ना. मग कृष्णाने चोऱ्या केल्या आपल्याला काय हरकत नाही, कृष्णाने व्यभिचार केला देवाने केला आपल्याला काय हरकत आहे वगैरे वगैरे आपण लावतो त्याला पद पुष्टा लढतो. त्याने काय केलं नाही, त्याने व्यभिचार केलं नाही, त्याने चोऱ्या केल्या नाही, काय केलं नाही त्याने. असं ज्याला खरं कळलं तो भक्त पूर्ण भक्त असा.
जय जय करुणामूर्ती दयाळा, जय जय श्रीपादा. जय जय सद्गुरु अनाथनाथा, जय जय श्रीपादा.